आत्ताच्या घडीची सर्वात मोठी breaking news, today's breaking news. राज्य कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, राज्य कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी. काय आहे बातमी सविस्तरपणे बघूयात. Today's breaking news. पगारात या तीन प्रलंबित बाबीच्या सहाय्याने मोठी होणार वाढ. कोणत्या प्रलंबित बाबी आहेत ते बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बघूया सविस्तरपणे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये माहे डिसेंबर महिन्यापासूनच मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लगेच बघूया आपण आजची महत्त्वपूर्ण बातमी. तर मित्रांनो, महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल. कारण सद्यस्थितीत सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ, महागाई भत्ता फरकास लागू करण्यात येणार आहे. घरभाडे भत्ता HRA. राज्य शासनाच्या सातवा वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. तर राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत दिनांक 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार DAचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी घरभाडे भत्तेमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटीचे निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.